मारहाण झाल्याची बातम्या समोर आल्या होत्या. मात्र कारागृह प्रशासनाने सांगितलं की अशी कोणतीही मारहाण झाली नाही, तरी देखील गीते गँगला हर्सुल कारागृहात हलवण्यात आलेलं आहे.
वाल्मिक कराड जो आहे तो सध्या बीड तुरुंगात आहे. खरं तर बीड जिल्ह्याच्या तुरुंगामध्ये त्याला ठेवणंच चुकीचं आहे, कारण बीड जिल्ह्यामध्ये त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट जी आहे ती जेलमध्ये मिळते. बीड जिल्ह्यातून अनेक आम्हाला फोन येतात की वाल्मिक कराडला तिथं फोन देण्यात येतो, अगदी जवळच्या लोकांबरोबर तो व्हिडिओ कॉलवर बोलतो, अशा पद्धतीचे व्हॉट्सअप कॉलवर जी आहे ती माहिती देणारे कॉल येतात. आजची जी घटना आहे, गीते आणि वाल्मिक कराड अशा ज्या दोन टोळी आहेत त्याच्यामध्ये आधीपासून गँगवॉर किंवा दुश्मनी आहे. परंतु आज जर वाल्मिक कराडने मारहाण केली असेल किंवा वाल्मिक कराडला मारहाण केली असेल तर जेल प्रशासन का झोपा काढताय का? याच्या आधी पोलिसांवर आरोप झालेत बीडच्या, आता जेल प्रशासनावर आरोप होत आहेत. म्हणजे वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी आता महादेव गीते आणि त्यांच्या टोळीला हर्सुल जेलमध्ये रवानगी केली. खरं तर ही रवानगी वाल्मिक कराड हे सुदर्शन घुलेची व्हायला पाहिजे, पण वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि त्याच्या टोळीला व्हीआयपी ट्रीटमेंट दुसऱ्या जेलमध्ये देता येणार नाही म्हणून त्यांना बीड कारागृहातच ठेवण्यात आलेलं आहे. मला वाटतं ज्या जेल प्रशासनाने ही निष्काळजीपणे हे हाताळलेलं आहे किंवा तिथं घडलेलं आहे, तर जेल प्रशासनाचे जे कोणी प्रमुख बीड जिल्ह्यात असतील त्यांची जी आहे ती तातडीने बदली करावी आणि चांगले अधिकारी तिथं आणावे.
ज्यावेळी हर्सुल कारागृहामध्ये महादेव गीते आणि त्याच्या चार साथीदारांची रवानगी करण्यात आली, त्यावेळेस महादेव गीतेने वक्तव्य केलेलं आहे की वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आम्हालाच मारहाण झाली आणि सीसीटीव्ही पडताळणीची मागणी महादेव गीतेकडून करण्यात आली.
महादेव गीतेने जर सांगितलं असेल की तिथे वाल्मिक कराड करूनच आम्हाला मारहाण झाली आहे, तर सीसीटीव्ही न्यायालयात जे आहेत ते तिथले हजर करणं जेल प्रशासनाने गरजेचं आहे. आणि अशी जर मारहाण झाली असेल म्हणजे वाल्मिक कराड आणि त्यांची जी गँग होती ती बाहेर लोकांना मारहाण करत होती, खंडणीच्या गुन्ह्यांमध्ये अडकवत होती, अनेक जणांच्या हत्या त्यांनी केलेल्या आहेत, म्हणून त्यांना जेलमध्ये टाकलं. आता जेलमध्ये सुद्धा तेच त्या गोष्टी करतायत. तर मला वाटतं की याच्यामध्ये एक सत्यता पडताळावी आणि वाल्मिक कराड आणि ही जी त्याची टोळी आहे, जे कोणी आरोपी संतोष देशमुखांच्या हत्येच्या संदर्भातले जेलमध्ये आहेत त्यांना विदर्भ असेल किंवा मराठवाडा इथं कुठल्याही जेलमध्ये न ठेवता मुंबईच्या जेलमध्ये त्यांची रवानगी करण्यात यावी.